विधानसभा 2024च्या निवडणुकीसाठी आमचे उमेदवार चंद्रदीप नरके साहेब हे शिवसेनाच्या धनुष्य चिन्हावर उभे आहेत. तर ते यावेळी 100% निवडून येणार ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची हे आहे, असा विश्वास आहे आमचा ठाम. तर गेली 5 वर्षे जनतेने सुद्धा बदल करून चव बघितली जनतेने. तर आता जनतेने सुद्धा ठरवलं, काही विकास झाला नाही मागल्या 5 वर्षात. पुन्हा आता चंद्रदीप नरकेंना निवडून दिल्याशिवाय काहीही पर्याय नाही. तर त्यांनी आता 100 आमदार नसताना सुद्धा 100 कोटीचा निधी एकनाथ शिंदेच्या साहेबांच्या माध्यमातून भागात पूर्ण 100 कोटी निधी आणून विकास केलेला आहे. त्यामुळे सर्व पूर्ण जनता चंद्रदीप साहेबांना निवडून देणार हे 100% झालेलं आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.